महाराष्ट्राचे नगर विकास व सार्वजनिक बांधकाम विकास मंत्री एकनाथ शिंदे हे 27 मार्च रोजी दुपारी 2 वाजता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव दिलेल्या महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या पाहणीकरिता आले असता वर्धा जिल्हा शिवसेना प्रमुख बाळाभाऊ शहागडकर व उपजिल्हा प्रमुख डॉक्टर निलेश गुल्हाने यांनी त्यांचे स्वागत करून जिल्ह्यातील विविध समस्येवर निवेदन दिले. समृद्धी द्रुतगती महामार्ग हा 8 तासात नागपूरवरून मुंबईचा प्रवास पूर्ण करेल. या मार्गाचे जवळपास 80% बांधकाम पूर्ण झाले असून लवकरच वाहनाने प्रवास करणाऱ्या लोकांसाठी सुरू करण्यात येणार आहे. मात्र या द्रुतगती महामार्गावर प्रवास करताना कोणताही वन्य प्राणी आडवा येऊ नये व या प्राण्याला कोणत्याही प्रकारे नुकसान किंवा हानी पोहोचू नये याकरिता वन्य प्राण्याला ये-जा करण्यासाठी अतिरिक्त उड्डाण पुलाची निर्मिती केली आहे. वन्यजीवाचे संरक्षण व्यवस्था पाहण्यासाठी राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आले असता तेथे त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. माध्यमांशी बोलताना मंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले की येणाऱ्या मे महिन्यात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब समृद्धी महामार्गाचा पहिला टप्पा हा सुरू करण्यात येणार असून दुसरा टप्पा डिसेंबरमध्ये सुरू होईल. या महामार्गावर नागपूर ते मुंबईपर्यंत रस्त्याच्या मध्ये कोठेही टोल प्लाझा नसून रस्त्याच्या बाहेर निघण्याच्या मार्गाजवळ एंट्री व एक्झिट जवळ टोल प्लाझा आहे. सर्व आंतरराष्ट्रीय मानकचा वापर करून रस्ता बनविल्यामुळे प्रवासी लोकांचा प्रवास अत्यंत सुलभ व सोयीस्कर होईल.
समृद्धी महामार्ग जो आहे त्याचा आज व्हिजिट होती आणि रस्ता देखील, रस्त्याची पाहणी होती. रस्ता कंप्लीट कुठपर्यंत झाला आहे त्याची देखील पाहणी केली आणि गाडी देखील ड्राईव्ह केली. एक मर्सिडीज इलेक्ट्रिक व्हेकल ही गाडी देखील ड्राईव्ह केली आणि अतिशय रस्ता जो आहे 120च्या स्पीडने देखील गाडी चालवल्यानंतर बिलकुल त्याच्यामध्ये असं वाटत होतं की 60-70च्या स्पीडने आपण चालवलं. असा स्मूथ रस्ता ड्रायव्हिंगसाठी हा आपला समृद्धी हायवे झालेला आहे. अतिशय उत्कृष्ट काम, क्वालिटी काम या ठिकाणी सगळं इंटरनॅशनल स्टँडर्ड वापरून हा रस्ता आपण समृद्धी महामार्ग राज्य सरकारने केलेला आहे. यामध्ये जवळपास पर्यावरणाचा समतोल राखून इको फ्रेंडली हा रस्ता आपण करतोय. यामध्ये जवळपास 11.5 लाख झाडं या समृद्धी हायवेमध्ये आपण लावतोय. त्याचबरोबर 250 मेगावॅट सोलरवर आपण इलेक्ट्रिक जनरेट करतोय आणि टोटली एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आणि इको फ्रेंडली असा हा बाळासाहेब ठाकरे समृद्धी हायवे मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली याचं काम सुरू आहे. एकतर आणखी पण वाईल्ड लाईफ जे आहे आपले या भागातले जंगली प्राणी आहे, ती वन्य संपदा जी आहे आपली ही देखील जतन करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास 74 76 अंडरपास केले आहे आणि 8 ओव्हरपास केलेले आहेत. त्याला देखील जंगलाचा फील दिलेला आहे, पूर्णपणे देतोय आपण, जेणेकरून आता मी एका ओव्हरपासवर गेले होतो, त्या ठिकाणी लोक सांगतात की इकडे प्राणी ये जा करतात, म्हणजे हायवेच्या वरून प्राण्यांचे ये जा सुरू झालेले आहे. त्यांना असं वाटत नाही की आपण कुठले कॉन्क्रीट रस्त्यावर चाललो आहे, हायवेवर चाललो आहे, त्यांना असा फील येतो आहे. त्या ठिकाणी झाडं लावलेली आहे, आणखी प्लांटेशन होईल आणि पूर्णपणे तो जंगलाचा फील त्यामध्ये जंगली प्राणी जे आहेत त्यांना येईल आणि ती देखील आपली जी वनसंपदा आहे ही देखील कुठेही डिस्टर्ब होणार नाही, याची देखील काळजी या महामार्गाच्या नियोजनामध्ये केलेली आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.